नमस्कार, आम्ही इयत्ता आठवीचे विद्यार्थी तुमच्या समोर युगाबद्दल माहिती सांगणार आहोत.
नमस्कार, मी म- तुम्हाला मवायुगाविषयी माहिती सांगणार आहे. मवायुगाची सुरुवात अठराशे पंच्याऐंशीला झाली व मवायुगा मवायुगाचा शेवट एकोणीसशे पाचला झाला. धन्यवाद.
नमस्कार, मी मवाळ नेत्याविषयी माहिती सांगणार आहे. पहिले नेते नामदार गोपाळ कृष्ण गोखले, दुसरे नेते फिरोजशाह मेहता, तिसरे नेते सुरेंद्रनाथ बॅनर्जी. धन्यवाद.
नमस्कार, मी तुम्हाला झाल गटाबद्दल माहिती सांगणार आहे. झाल झाल गटाची सुरुवात एकोणीसशे पाचला झाली व शेवट एकोणीसशे वीसला झाली आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी जहाल नेत्यांविषयी माहिती सांगणार आहे. पहिले नेते लाल, लाल म्हणजेच लाला लजपतराय. दुसरे नेते बाल, बाल म्हणजेच बाळ गंगाधर टिळक व तिसरे नेते पाल, पाल म्हणजेच बिपिन चंद्र पाल. धन्यवाद.
नमस्कार, मी गांधी युगाबद्दल माहिती सांगणार आहे. गांधी युगाची सुरुवात एकोणीसशे वीसला झाली, ते एकोण शेवट एकोणीसशे सत्तेचाळीसला झाली. धन्यवाद.